आज मी तुम्हाला हिरव्या वाटाण्याची कचोरी बनवून दाखवणार आहे. तर इथे साहित्य घेतलं आहे, हे हिरवे ताजे मटार घेतले आहे मी एक वाटी एवढे आणि एक पाण्याने धुवून घेतले आहेत. आता या कढईमध्ये अगदी पाव चम्मच एवढं तेल टाकून हे जे धुतलेले हिरवे मटार आहेत ते भाजून घ्यायचे आहेत. भाजून म्हणजे अगदी 2 मिनटं परतून घ्यायचे आहे तेलावरती, म्हणजे कचोरी जी आहे ती जास्त दिवस टिकू शकेल आणि याचा कच्चेपणा थोडासा दूर होईल, म्हणून मग थोडेसे परतून घ्यायचे. खूप असे काळे होईपर्यंत भाजायचे नाही. आता हे मटार भाजतायत तोवर आपण एक वाटण बनवून घेणार आहोत. इथे मी 3-4 हिरव्या मिरच्या घेतल्या आहे, एक आल्याचा तुकडा घ्यायचा. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक घेऊ शकता. कोथिंबीर टाकायचा यामध्ये. पुदिना असेल तर पुदिन्याची पानंसुद्धा टाकू शकता या वाटणात. आता हे पाणी न टाकता आपल्याला वाटून घ्यायचं आहे. मी इथे कोथिंबीरच्या ज्या कोवळ्या काड्या असतात त्या भरपूर अशा घेतल्या आहेत बघा, त्याने खूप छान चव येईल. आता हे जाडसर वाटलेलं आहे. आता याच वाटणामध्ये आपण जे ताजे मटार भाजून घेतले आहे ते टाकून जाडसर अशी भरड करून घेणार आहोत. म्हणजे अगदी पेस्टसुद्धा नाही बनवायची आपल्याला किंवा मग खूप अशी हे वाटाणेसुद्धा दिसले नाही पाहिजे, असं जाडसर भरड करून घ्यायचं आहे. आणि पाणी न टाकता आपल्याला ही भरड बनवायची. तर ही अशी आपण भरड तयार करून घेतली आहे. म्हणजे छान आहे, मिरची आलं व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे. आता त्याच कढईमध्ये तेल टाकून घ्यायचं. साधारण एक पळी एवढं तेल टाकायचं आहे. तेल थोडंसं गरम होऊ द्यायचं. आता या तेलामध्ये पाव चम्मच जिरं टाकायचं आहे. छान असं तडतडू द्यायचं जिरं.
मग या तेलामध्ये आपण जो मसाला तयार करून घेतलेला आहे, अख्खे धने, जिरं, ओवा आणि बडीसोप, त्याची पावडर म्हणजे जाडसर असं वाटून घेतलं आहे आणि कच्चाच वाटलेला आहे हा मसाला. तो टाकून या तेलावरती 1-2 मिनटं परतून घ्यायचा आहे, जळू न देता. लगेचच यात 2 चम्मच बेसन पीठ टाकायचं आहे आणि मसाला बेसन पीठ छान असं सुगंध येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. बेसन पीठ आपण कच्चं घेतल्यामुळे थोडंसं भाजून घ्यायचं म्हणजे ते चवीला छान लागते. आता हे व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे आणि यामध्ये हिंगसुद्धा टाकू शकता तुम्ही फोडणीतच. आता काही सुके मसाले टाकून घेते. पाव चम्मच हळद पावडर, अर्धा चम्मच लाल तिखट, कारण आपण मिरचीसुद्धा टाकलेली आहे. इथे मी थोडासा गरम मसालासुद्धा टाकला आहे. धने जिरे पूडही टाकू शकता, मी मसाल्यामध्ये घेतलेलं होतं. तर आता हे व्यवस्थित जे मसाले आहेत ते मिक्स करून घ्यायचे. 1 चम्मच आमचूर पावडर टाकायची आहे. आमचूर पावडर नसेल तर लिंबूरस टाकू शकता, पण लिंबूरस गॅस बंद केल्याच्या नंतर या सारणामध्ये टाकायचा आहे. आता जे हे आपण ताजे मटार, मिरची, आलं वाटून घेतलेलं आहे ते या मसाल्यामध्ये टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. म्हणजे हा मसाला छान असा एकजीव परतून घ्यायचा आहे. चवीनुसार मीठसुद्धा टाकून घ्यायचं आहे. आणि 1 चम्मच साखर टाकायची. या साखरमुळे खूप अशी छान चटपटीत चव येणार आहे, आंबट गोड अशी. कोथिंबीर टाकायचा भरपूर. आता हे आपण सारण तयार करून घेत आहोत.
सारण तयार झालं आहे. हे आपण एका ताटामध्ये काढून घेणार आहोत आणि थोडा वेळ थंड करून घ्यायचं. सारण तयार झालं. आता आपण पारीचं पीठ तयार करून घेऊ. या मोठ्या भांड्यामध्ये मैदा घ्यायचा आहे. 2 वाटी एवढा मैदा घ्यायचा. चवीनुसार मीठ टाकायचं या मैद्यामध्ये आणि आपण तेल आणि तुपाचा दोन्हीचा समप्रमाणामध्ये वापर करणार आहोत मोहनासाठी. तर तुम्ही फक्त तेलही टाकू शकता किंवा एक तुपाचाही वापर करू शकता. तर मी इथे तूप आणि तेल एक एक चम्मच एवढं टाकणार आहे. 2 वाटी मैद्यासाठी 1 चम्मच तूप आणि 1 चम्मच तेल टाकणार आहे. जर आपण तेलच घेऊ तर 2 चम्मच तेल टाकायचं आहे, म्हणजे छान असं याचं मोहन बसेल या पिठाला. आता हे व्यवस्थित मैद्याला चोळून लावून घ्यायचं आहे आणि पाण्याने घट्टसर पीठ भिजवून घ्यायचं. अगदी घट्ट नाही भिजवायचं किंवा मग खूप असं पातळ पण नाही भिजवायचं. तर आपण चपात्यासाठी जसं पीठ भिजवतो त्या पद्धतीने हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता या पिठाची अशी मूठ वळत आहे, म्हणजे आपलं जे मोहन टाकलेलं आहे ते खूप छान असं व्यवस्थित झालेलं आहे. आता थोडं थोडं पाणी टाकून पीठ मळून घेते. आता हे पीठ 5 ते 10 मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे, म्हणजे हे पीठ छान असं मुरते बघा. आता 10 मिनिटं झाली आहेत. पीठ अगदी मस्त असं मऊ झालेलं आहे. आपण याचे गोळे तयार करून घेणार आहोत. लिंबापेक्षा थोडे मोठ्या आकाराचे गोळ्या तयार करून घ्यायचे याच्या.
आता हे पिठाचे गोळे तयार करून झाले आहेत. इकडे या सारणाचे सुद्धा गोळे तयार करून ठेवते, म्हणजे पटपट आपल्याला कचोरी बनवता येईल. हे सारण तुम्ही फ्रीजमध्ये जास्त दिवस ठेवू शकता बघा, म्हणजे खूप दिवस खराब होत नाही हे सारण. जेव्हा हवं तेव्हा आपल्याला कचोरी बनवून खाऊ शकतो आपण. तर असे गोळे करून ठेवायचे आहेत. साधारण लिंबा एवढाले गोळे करून ठेवायचेत. तर संपूर्ण या सारणाचे गोळे तयार करून घेते. आता आपण कचोरी करायला घेऊयात. इथे एक गोळा घेतला आहे आणि तो हातानेच थोडासा असा प्रेस करून घ्यायचा आहे किंवा थोडा लाटूनसुद्धा तुम्ही घेऊ शकता. आता या सारणाचा एक गोळा ठेवायचा आणि व्यवस्थित असं ह्याचं टोक जे आहे ते बंद करून घ्यायचं. आणि थोडंसं प्रेस करायचं आहे हातानेच. अशा ह्या कचोऱ्या आपण बनवून घेणार आहोत. सारण बाहेर येणार नाही याची काळजी घ्यायची आहे. म्हणजे हे व्यवस्थित असं बंद करून घ्यायचं, नाही तर काय होते तळता वेळेस तेलामध्ये सारण बाहेर येते बघा आणि सर्व तेल खराब होऊन जाते. तर हे छान व्यवस्थित बंद करून घ्यायचं जेणेकरून सारण बाहेर येणार नाही. आता अशाच आपण संपूर्ण कचोऱ्या बनवून घेऊ. तर इथे पहा, ह्या सर्व कचोऱ्या मी बनवून घेतल्या आहे. आता आपण ह्या तळायला घेणार आहोत.
आता ह्या गरम तेलामध्ये मध्यम आचेवर आपण कचोऱ्या तळून घेणार आहोत. मस्त अशा सोनेरी रंग येईपर्यंत, खरपूस खमंग होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता मस्त टम्म फुगल्या आहेत आणि छान असा रंगसुद्धा आलेला आहे, खुसखुशीत दिसत आहेत. आता ह्या आपण कचोऱ्या काढून घेणार आहोत आणि संपूर्ण कचोऱ्या अशाच पद्धतीने तळून घेणार आहोत. तर हे बाकीच्या सुद्धा मी तळून घेते. तर आपल्या ह्या मटारच्या कचोऱ्या कशा झाल्या नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि हो, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. भेटू पुन्हा अशाच छानशा रेसिपीसह. तर इथे मी एक कचोरी तोडून दाखवत आहे. सारण बघू शकता, म्हणजे असं काठापर्यंत सारण आलेलं आहे. खूप छान लागतात चवीला, नक्की करून बघा.